ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नळाद्वारे गटारीचे सांडपाणी नागरिकांच्या घरात, इचलकरंजी महापालिकेवर अनोखे आंदोलन करणार, संतोष कांदेकर यांचा इशारा. नळाद्वारे गटारीचे सांडपाणी येत असून वारंवार मागणी करूनही प्रशासनाकडून काहीच कार्यवाही होत नसल्याने आयजीएम परिसरातील नागरिकांनी शुक्रवारी 12 जानेवारी रोजी महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात सजाये कालापाणी असे अनोखे आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती सतेज फायटरचे संतोष कांदेकर यांनी दिला.
येथील IGM परिसरातील गोंधळी गल्ली, घोडके नगर, सातपुते गल्ली, नारळ चौक, बंडकर माळ येथील रस्ता, तीनबत्ती चौक परिसरात गत महिनाभरापासून नळाला दुर्गंधीयुक्त पाणी येत आहे. शिवाय या भागात गटारीची स्वच्छता महिनाभरापासून करण्यात आलेली नाही. या परिसरातील पाण्याची पाईपलाईन अत्यंत जुनी असल्याकारणाने गटर आणि ड्रेनेजमधील पाणी पिण्याच्या पाण्यात मिसळत असून नळाद्वारे दुर्गंधीयुक्त सांडपाणी येत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. या संदर्भात महानगरपालिका प्रशासन आणि पाणीपुरवठा विभागास वारंवार कळूनही त्याकडे दुर्लक्षच केलं जात आहे. आतापर्यंत या प्रश्नी काहीच कार्यवाही अथवा दुरुस्ती करण्यात आलेली नाही. दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे भागातील पाण्याचा प्रश्नही गंभीर बनल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी शुक्रवारी महानगरपालिकेसमोर अनोखे आंदोलन करण्यात येणार असल्याचे श्री कांदेकर यांनी सांगितले.
आज इचलकरंजी शहरामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. माझ्या भागात तर गेली 10 वर्ष झालं आयजीएम परिसर ठिकाणी, आजूबाजूच्या ठिकाणी पाण्यासाठी नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि गेली एक महिना झालं स्टॅम्प वेंडर गोंधळी गल्ली, गोंधळी गल्ली, बंडगरमाळ परिसरातील गोंधळी गल्ली तसेच ज्ञानेश्वर गल्ली या ठिकाणी गेली एक महिना झालं हे असं काळं पाणी येतं. चावीला नळाला महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छ पाणी देण्याची ज्यांनी घोषणा केलेली आहे त्यांच्या कार्यकाळामध्ये हे असं काळं पाणी, याचा जर वास बघितला तर उग्रवास. भागामध्ये पाण्यानं कित्येक नागरिक आजारी आहेत, हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. महानगरपालिकेला कित्येकांनी निवेदन दिलेलं आहे. नगरपालिकेला दिलेल्या निवेदनाला केराची टोपली दाखवली आहेत असं मला वाटतं. महानगरपालिकेनं काही ठरवलंय का की आयजम परिसर ठिकाणी असणाऱ्या या सगळ्या नागरिकांना सदा एक काला पाणी अशा पद्धतीनं ही शिक्षा देण्याचं?
त्वरित यावर केवळ उपाययोजना करण्याचं नाटक करू नये महानगरपालिकेनं. पाण्याचा या ठिकाणी स्वच्छ मुबलक पाणी त्वरित ताबडतोब पुढच्या वेळेला मिळायला पाहिजे. त्यासाठी म्हणून महानगरपालिकेच्या दरवाजावर सजा एक काला पाणी अशा पद्धतीचं उग्र आंदोलन केल्याशिवाय आता माजी पालकमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील फॅन सतेज फायटर गप्प बसणार नाही. या नागरिकांना न्याय देणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि स्वच्छ पाणी देणं हे महानगरपालिकेला जमत नसेल तर आयुक्तांच्या अंगावर हे काळे पाणी उग्र आंदोलन पद्धतीनं फेकले जाईल, हा मी सणसणीत इशारा या ठिकाणी देतोय.
MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.